तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर शेतकऱ्यांना आता पन्नास टक्के अनुदानावर सौर फवारणी पंप हा दिला जाणार आहे आणि या पंपासाठी तुम्हाला कसलाही डिझेलचा खर्च, पेट्रोलचा खर्च हा येणार नाही. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला अर्ज कुठून करायचा आहे, या योजनेसाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे कोणती आहेत व या योजनेसंदर्भातली इतरही माहिती ही शासनाने अधिकृतपणे दिलेली आहे, सविस्तर दिलेली आहे, ती आता आपण इथून जाणून घेऊया. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता, ही आहे माहिती पुस्तिका की ज्या आधारे शासनाने या योजनेबद्दलची माहिती दिलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीला सौर फवारणी पंप योजना आता पन्नास टक्के अनुदान. त्यानंतर आता आपण या योजनेसाठी लागणारी महत्त्वाची कागदपत्रे ही येथे पाहूया. तर सुरुवातीला तुम्हाला लागणार आहे सातबारा धारक शेतकरी, म्हणजे तुमच्याकडे सातबारा धारक असावा किंवा तुम्ही सातबारा धारक शेतकरी असायला हवेत. त्यानंतर तुमचं अपडेटेड नवीन आधार कार्ड असायला हवं, पॅन कार्ड तुमच्याकडे असायला हवं, बँक पासबुक तुमच्याकडे असायला हवं की ज्याला तुमचा मोबाईल नंबर हा जॉईंट असेल. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला हा तुमच्याकडे उपलब्ध असावा आणि जात प्रमाणपत्र जर तुम्हाला लागू असेल तर जात प्रमाणपत्र देखील महत्त्वाचं आहे. त्यानंतर शेतकरी या योजनेचा आधी लाभार्थी धारक नसावा, म्हणजेच या योजनेअंतर्गत तुम्ही आधी लाभ हा घेतलेला नसावा तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज हा करू शकता. तर आता आपण थोडक्यात जाणून घेऊया या योजनेचे फायदे हे शेतकऱ्यांना कशा प्रकारे होऊ शकतात. त्यामध्ये योजनेचे फायदे, डिझेल पेट्रोल ऐवजी सौर पंपाचा वापर हा तुम्हाला होणार आहे, इंधनाचा खर्च वाचेल, पंपाची किंमत तुम्हाला अर्धीच भरावी लागणार आहे, चार्जिंग नाही त्यामुळे विजेचा खर्चही तुमचा वाचणार आहे. म्हणजेच हा क हा इलेक्ट्रिक पंप तर असणारच आहे, पण याच्यासोबत तुम्हाला एक सौर प्लेट जी आहे ती देखील दिली जाईल की जी अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी उपयोगी पडणार आहे आणि यामुळे तुम्हाला जो आहे चार्जिंगची जी बचत आहे ती तुम्हाला भरपूर होईल. कारण जेव्हा जेव्हा तुमची चार्जिंग ही संपेल तेव्हा तेव्हा जर तुम्ही शेतातच असाल तर सौर म्हणजेच याच्या आपली जी सनलाईट आहे त्या सनलाईटच्या मदतीने हा फवारा जो आहे तो तुम्ही शेतातल्या शेतातच चार्जिंग करू शकता. त्यामुळे तुम्हाला जे आहे ती खूप मोठी मदत ही या फवारणी पंपासोबत होणार आहे. कारण याच्यासोबत अटॅच सौर पॅनल हे देखील तुम्हाला देण्यात येणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, अशा प्रकारचा हा पंप असणार आहे. जेव्हा तुमची चार्जिंग होईल तेव्हा तुम्ही हा काढून देखील ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला चार्जिंग करायची गरज पडेल त्यावेळेस तुम्ही त्याचं प्लग इन करून याची चार्जिंग जी आहे ती देखील करू शकता. तर आता या योजनेचा अर्ज हा तुम्हाला कुठून करायचा आहे किंवा तुम्ही हा अर्ज कुठे करू शकता. जर तुम्ही या योजनेचा आधी अर्ज केलेला असेल, तुम्हाला ऑनलाईन अर्ज करण्याची एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही महाडीबीटी इथे तुम्ही पाहू शकता. तर तुम्ही Maha D B T dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन या अर्जाची नोंदणी करू शकता किंवा या योजनेसाठी अर्ज हा करू शकता. जर तुम्हाला एक्सपिरियन्स असेल तरच तुम्ही या योजनेचा अर्ज करा, नाही तर थोडीफार जर चूक झाली तर तुमचा अर्ज जो आहे तो नामंजूर होऊ शकतो, तुम्ही या लाभापासून दूर राहू शकता. त्यामुळे जर एक्सपिरियन्स असेल तर या वेबसाईटवरून अर्ज करा, नसेल तर तुमच्याजवळील जे सी एस सी सेंटर असेल, ऑनलाईन सेवा केंद्र असेल त्याच्यावरती जाऊन तुम्ही या योजनेचा अर्ज हा करू शकता. आणि त्यानंतर जर तुम्हाला याविषयीची अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर, तर तुम्ही तालुका कृषी कार्यालयाशी संपर्क साधून देखील या योजनेची संपूर्ण माहिती ही मिळवू शकता. आणि या योजनेसंबंधीची सर्व माहिती जी आहे ती विधानसभा सदस्यांनी इथे तुम्ही पाहू शकता, विधानसभा जे सदस्य आहेत त्यांनी अधिकृतपणे जाहिरातीद्वारे देण्याचा प्रयत्न इथे केलेला आहे. तर हीच माहिती आपण सविस्तर समजून घेण्याचा, जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, म्हणजे अशाच अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.